जय ज्योती, जय क्रांती, जय ज्योती, जय क्रांती, जय ज्योती, जय क्रांती. अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचा
जय ज्योती, जय क्रांती, जय ज्योती, जय क्रांती,
जय ज्योती.
आज अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचा तेहतीसवा वर्धापन दिन साजरा करत आहोत. तेहतीस वर्षापूर्वी जे आहे आदरणीय भुजबळ साहेबांनी या Maharashtra मध्ये दीन, दलित, दुबळे या सर्वांसाठी एक कुठेतरी आवाज उठवण्यासाठी किंवा त्यांच्या प्रश्न सोडवण्यासाठी एक व्यासपीठ असलं पाहिजे आणि त्या दृष्टीने जे आहे समता परिषदेची स्थापना झाली. आज जर आपण बघितलं, अनेक वेळा जे आहे वेगवेगळे संकटं या दीन, दलित, गरीब, ओबीसी जनतेवर आले. त्या त्या वेळा जे आहे समता परिषदेने मोठ्या प्रमाणात आवाज उठवला, आंदोलनं केली. त्याचबरोबर जे समाजसुधारक थोर व्यक्तिमत्व महात्मा ज्योतिराव फुले असतील, सावित्रीबाई फुले, शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे या सर्वांचे वेगवेगळ्या ठिकाणी अहिल्याबाई होळकर यांचे स्मारकं उभी करून जस जेणेकरून जनतेला त्याच्यातून प्रेरणा मिळू शकते अशा पद्धतीचं दिल्लीत असो, पार्लमेंटमध्ये असो किंवा दिल्लीच्या Maharashtra सदनमध्ये असो, पुण्याला महात्मा फुलेंचा वाडा असो, सावित्रीबाई फुलेंचा वाडा साताऱ्याला असो, नाशिक येथे मुंबई नाक्यावर सुद्धा भव्य दिव्य असे प्रतिकृती गेल्या वर्षीसुद्धा महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलेंचे उभारण्यात आली. त्याचबरोबर जे आहे ओबीसीवर होणारा अन्याय दूर करण्यासाठी मोठमोठे आंदोलनं देशभर जे आहे घेण्याचं काम जे आदरणीय भुजबळ साहेबांनी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी अनेक वर्ष जे आहे करत आलेले आहे. आणि म्हणूनच आज अतिशय जोरामध्ये जे आहे लोक आजचा हा वर्धापन दिन साजरा करत आहेत की ज्यामुळे जे आहे ओबीसींच्या न्याय हक्कासाठी लढा देण्याचं काम महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने गेले अनेक वर्ष जे सुरू आहे. त्यामुळे जे लोकांना त्याच्यामधून अनेक गोष्टींचा फायदा घेता आला आणि त्याचप्रमाणे येणाऱ्या काळामध्ये सुद्धा समता परिषद या गोरगरिबांसाठी जे आहे झटत राहणार.
हो, आज अ, समता परिषद स्थापना दिवस आहे, काय तुमची प्रतिक्रिया आहे?
आज समता परिषदेचा स्थापना दिवस आहे. तेहतीस वर्ष झाली. भुजबळ साहेबांनी जे आहे दीन दलित दुबळे जे विखुरलेले होतं हे समाज त्यांना एकत्रित करून एक प्लॅटफॉर्म त्यांना मिळवून देण्यासाठी एकत्रित येऊन जे आहे आपल्या त्या न्याय हक्कासाठी एक प्लॅटफॉर्म त्यांनी निर्माण करून दिलं आणि त्या माध्यमातून त्यांनी विविध मेळावे घेतले. विविध ठिकाणी जे आहे असे महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांची जी आहे स्थानं निर्माण केली. पहिल्यांदा जे आहे भुजबळ साहेबांनी समता परिषद स्थापन झाल्यानंतर जालन्याला जे आहे मेळावा घेतला, त्यांनी त्यावेळेला माननीय कैलासवासी व्ही पी सिंग साहेबांनी मंडल आयोग घोषित केला. भुजबळ साहेबांनी त्यावेळेला पवार साहेब तेव्हा पवार साहेब तेव्हा मुख्यमंत्री होते आणि त्यावेळेला त्यांनी जी आहे ती समता परिषदेच्या माध्यमातून ती मागणी केली की ती मंडल आयोग जे आहे आपल्या राज्यामध्ये लागू व्हावं आणि ती पहिला पहिलं जे काम आहे समता परिषदेचं ते मंडल आयोग या राज्यामध्ये लागू करण्यात आलं. आणि नंतर जे आहे विविध प्रकारे जे आहेत देशामध्ये विविध मेळावे घेऊन सर्व जे आहे ओबीसी बांधवांना एकत्रित करून ते काम पुढे नेण्याचं काम जे आहे त्यांनी सातत्याने केलेलं आहे. एवढंच नव्हे तर जे आहे आपण आपल्याला माहीतच असेल की समीर भुजबळ जेव्हा खासदार होते त्यांनी सुद्धा जे आहे की ओबीसीची जनगणना जी आहे इतके वर्ष झालेली नाही आहे, ती व्हावी त्यासाठी सुद्धा त्यांनी जो आहे आवाज लोकसभेमध्ये उठवला होता. अशाच विविध प्रकारे ओबीसीचा जो आहे न्याय हक्कासाठी जे आहे ही समता परिषद स्थापन झालेली आहे. मी या निमित्ताने सर्व समता सैनिकांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.